म्हणता म्हणता सहावा दिवस देखील आला. Day six, science one, mission six zero nine zero, lesson refraction of light, सहावा धडा. काय म्हणताय मग, बघितले का आधीचे व्हिडिओ? नाही ना? पेटलंय सारं रान. आता अख्खे तेरा वर्ष घालवले, थोडेसे दिवस बाकी यार. सोबत कर काहीतरी, नाहीतर राहशील परत तसाच आणि असेल कोणतरी एकतरी पुढे. आलं लक्षात? व्हिडिओ खूप छोटासा आहे, शेवटपर्यंत बघायचा. टू एक्स वरती बघा, वन पॉईंट फाय एक्स वरती बघा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक बारीक बारीक गोष्ट जी मध्ये आधी मी बोलतो आणि तू मिस करतो नेहमी, ती होणार नाही या टायमाला. So day six, seventy three आणि सेव्हन्टी फोर वरती चॅप्टर सिक्स जो आहे तो काय करायचं ते बघूया आपण. हायलायटर मी चॉईस करतो रे आधी. हां, so seventy three seventy four वरती आता सगळ्यात महत्वाचं की काय करायचंय, लॉज ऑफ रिफ्रॅक्शन वरती पूर्ण फोकस करायचे. Refraction of light, glass slab, water हे जे आहे याचा डायग्राम आहे, तो डायग्राम प्रॉपरली बघायचा. येणारी रे, जाणारी ray, emergent ray, refractive ray, incident ray याच्यावरती काम करायचं, अँगल्सवरती काम करायचं. त्यानंतर स्नेल्स लॉ व्यवस्थित बघायचा. स्नेल्स लॉस म्हणजे काय, रिफ्रॅक्शनचा सेकंड लॉ आहे, त्याचे लॉ पण आहे माहिती आहे ना. लॉज ऑफ रिफ्रॅक्शनमध्ये सेकंड लॉ हा स्नेल्स लॉ आहे. खाली छोटासा बॉक्स आहे तिथे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सची डेफिनेशन करायची, ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा टेबल करायचा. आता ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय हे पण प्रॉपरली बघून घे, हे विसरून जाशील, मी आता सांगतोय ते विसरतोस तू, पण नीट बघून घे. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स तर करशीलच, ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स पण कर. टेबलमधल्या व्हॅल्यूज पण लक्षात ठेव, काही व्हॅल्यू स्टार्टिंगच्या आणि एंडिंगच्या मधल्या नाही लक्षात ठेवलं तरी चालेल, पण स्टार्टिंगच्या एंडिंगच्या लक्षात ठेवून म्हणजे दोन तीन स्टार्टिंगच्या दोन तीन शेवटच्या. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की formula, page number seventy five वरती रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा वेलॉसिटीचा formula, refraction between the media, म्हणजे तीन डायग्राम आहे आपल्या medias, media one media two मध्ये ते angle of incidence, angle of refraction, medium density effects. Okay, ते बघितलं तरी चालेल. सेव्हन्टी सिक्स वरती ॲटमॉस्फेरिक रिफ्लेक्शन म्हणजे तेच की तारे दिसत नाही, मिराज, मिराज सारखा कॉन्सेप्ट आहे, तारे, सनराईज, सनसेट, त्याच्यानंतर आहे असे बरेच ट्विंकलिंग ऑफ स्टार्स, हे सगळे टॉपिक्स त्याच्यामध्ये येतात. ओके, हे सगळे इथे मी विचार करत होतो पण हे सगळं ह्याच बॉक्समध्ये. सो बऱ्यापैकी ही गोष्ट प्रॉपरली बोलतात टॉपिक वाईज कर. ओके, एक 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 टिक करत जा, जेणेकरून तुला समजेल की माझा टॉपिक झालं की नाही झालं. पेज नंबर सेव्हन्टी सेव्हन वरती dispersion of light, visible spectrum वरती फोकस कर. विजिबल स्पेक्ट्रम माहित असला पाहिजे, उलटा पालटा पाठ करू नको. ग्लास प्रिझम काय, कंपोनेंट कलर्स कोणते आहेत, वेवलेंथ वरती काय, म्हणजे रेडची वेवलेंथ आणि का सॉरी विबग्योर हा वॉयलेटची आणि ग्रीन, त्याच्यामध्ये ब्ल्यू आणि रेड वरती पूर्ण फोकस आहे, तर ते प्रॉपरली बघ. न्यूटनचा प्रिझम एक्सपेरिमेंट आहे, तो तू बघितला नसेल, आता आजही रोजी बघितला नसेल, आता टेक्स्टबुक ओपन करून सेव्हन्टी सेव्हन मध्ये न्यूटन्स प्रिझम एक्सपेरिमेंट स्टार्ट करून ठेव. सेव्हन्टी एट जे आहे ते पार्शियल आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन पॉईंट करायचं आहे, क्रिटिकल अँगलचा पॉईंट करायचा आहे, रेनबो करायचा आहे. रेनबो मध्ये माहिती आहे तीन टॉपिक्स एकत्र आले, रिफ्रॅक्शन, डिस्पर्जन आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. सो तीनच टॉपिक आहे त्याच्यावरती त्या पेजवरती, partial, total internal reflection, critical angle, rainbow, चार topic, sorry partial, पार्शल झाल्यानंतर टोटल करशील, टोटल झाल्यावरती आपला हा क्रिटिकल अँगल त्याच्यातला एक टॉपिक आहे छोटासा, आणि मग रेनबोवरती जाशील. ओके, सो अशा प्रकारे पेज वाईज मी सगळं कॉन्सेप्ट कंप्लीट केलेले आहेत. एक्झाम फोकस काय आहे तो बघून घे एकदा. एक्झाम फोकस झाल्यानंतर किती सहा स्टेप्स आहे डेली, म्हणजे सहा स्टेप्स फॉलो करायचे असतात, तर मग ते सगळे प्रॉपरली कर. हा काही गोष्टी डबल येतात तर ते ठीक आहे, it's okay ना. हा आता पेपरमध्ये बघू आपण नक्की काय आलाय. सो इंग्लिशचा पण पेपर आहे आपल्याकडे, हा इंग्लिशचा पेपर आहे आणि हा मराठीचा पेपर आहे. सो बघू दोन्ही पण, मी इंग्लिशचा पेपर बघतो आणि मराठीचा तुम्ही बघितला तरी चालेल. हे सगळे जेवढे पण डॉक्युमेंट तुम्हाला दिसतात हे कुठे, हे सगळे आपल्या क्लासच्या वेबसाईटवरती आहेत, जाऊन एकदा सगळे डाउनलोड करा. इथे प्रॉपरली तुम्हाला दिसत असेल की मी रिफ्रॅक्शन लेसन करतोय, चाळीस मार्कासाठी करतोय, दोन तास मला द्यायचे. सो प्रॉपरली पॉईंट वाईज बघतो, एमसीक्यू मी बघत नाही, एमसीक्यू वरती मी प्रॉपरली एक व्हिडिओ नंतर बनवणार आहे. सो गिव्ह रिझन वरतून सगळ्यात पहिलं गिव्ह रिझन ह्या लेसनमध्ये आहे stars twinkle at night but planets do not. Answer key website वरती आहे. सो जेव्हा पण आन्सर्स नाही भेटणार टेक्स्टमधून तर आन्सर की डाउनलोड करून पाहिली तरी चालेल. ओके, सो स्टार्स वरती आलाय, sun is seen even before it emerges from the horizon. म्हणजे काय, सन is seen before म्हणजे सूर्य उगायच्या आधीच आपल्याला सूर्य दिसतो, त्याचं कारण आहे ॲटमॉस्फिअर मधलं refraction. A pencil dipped vertically in the water appears thicker but its actual thickness. Okay, so सगळ्यात महत्वाची जी पेन्सिल आपण पाण्यामध्ये टाकली, काचाचं ग्लास घेतलं, त्याच्यात पाणी भरलं, त्याच्यात पेन्सिल टाकली, तर ती आतमधली जी पेन्सिल आहे ती जाड वाटते. मग ती जाड का वाटते? Because of the refraction. मग ते का, तर ते गिव्ह रिझन मध्ये प्रॉपर लिहायचंय. गिव्ह रिझनला चार पॉईंट्स लागतात. माझ्या आन्सर की मध्ये बोर्डच्या फॉर्मॅटच्या आन्सर कीज आपण बनवलेत, सो बोर्डसाठीच आन्सर की आहेत. ते चार जे पॉईंट्स आहेत ते प्रॉपरली चार पॉईंट्स त्या आन्सर की मध्ये आहेत. आणि तुमच्या का आन्सर असेल तर चांगली गोष्ट आहे. जर तुमच्या क्लासेसमध्ये स्कूलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत तर तुम्हाला तुमचे आन्सर्स माहीत असतील तर तेच पाठ करा, नवीन पाठ करायचा प्रयत्न करू नका. आणि जर आन्सर नाही माहिती तरच तुम्ही वेबसाईटमध्ये आन्सर की बघा आणि तुमचे पॉईंट्समध्ये कोणत्या वर्डला अंडरलाईन करायची जर तुमच्याकडे असेल तर चांगली वेल अँड गुड आहे. आणि जर तुम्हाला माहित नाही की कोणत्या आन्सरमध्ये कोणत्या शब्दांना अंडरलाईन करायची तर आपल्या क्लासच्या आन्सर की मध्ये वेबसाईटवरती तुम्हाला हायलाईट करून शब्द दिले त्या शब्दांना अंडरलाईन करायचं. ओके, नेक्स्ट तुम्हाला सांगितलं होतं laws of refraction I M P, absolute refractive index numerical आलेलं आहे. Dispersion of light direct explain आहे. एक्सप्लेन म्हणजे काय, तर तुम्हाला बऱ्यापैकी डायग्राम पण काढायचं आहे आणि ते पॉईंट वाईज प्रॉपर समजवायचं पण आहे. आता हे difference between rarer medium and denser medium with respect to bending of light, तीन डायग्राम आहे माहिती आहे ना, rarer to denser, denser to rarer आणि परपेंडिक्युलर लाईन आली तर. Okay, what is meant by absolute refractive index बोललो होतो, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स करणार पण ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय हे नाही करणार. सो ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय एकदा नक्की बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय आलाय, मिराज वरती आलाय. मिराज कॉन्सेप्ट व्यवस्थित करून घ्या. <laughs> पार्शल टोटल इंटरनल रिफ्लेक्शन माहीतच असलं पाहिजे. ग्लास लॅब वरती माहीत असलं पाहिजे. ग्लास लॅब व्यवस्थित करून घ्या, ग्लास लॅबची ऍक्टिव्हिटी भारी आहे. दुसऱ्या पानावरती लेफ्ट साईडची टॉपला पोझिशन ऑफ स्टार्स वरती प्रश्न आहे. <coughs> तारे आपल्याला जवळ दिसतात पण ते जवळ नाही, भरपूर लांब असतात. मग त्या पोझिशन्सवरती आन्सर आहे की ताऱ्यांची पोझिशन खूप महत्वाची आहे. स्पेक्ट्रम ऑफ सेव्हन कलर्सवरती प्रश्न आहे. सात कलर माहिती आहे ना स्पेक्ट्रमच्या, डिस्पर्जन मधला टॉपिक आहे. हा, explain why the duration of day appears to increase, म्हणजे सूर्य उगायच्या आधी आपल्याला सूर्य दिसतो, त्याचं कारण लिहायचं तिथं. रेनबो बघा त्यांनी पाच मार्काला टाकलाय <laughs> आणि तीन प्रोसेसेस आहे. आणि नंतर derive and relationship between refractive index of two with respect to one and velocity of light and also हा, म्हणजे हे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचे दोन फॉर्म्युले जे आहेत ना, त्या दोन फॉर्म्युला आपल्याला काय करायचं आहे, डिराईव्ह करून सांगायचं. ओके, सो अशा प्रकारे काय काय I am P points त्या लेसन मधले ते सगळे आपण कव्हर केलेले आहे. एक सेकंड पाणी पिऊ द्या मला, काहीतरी झालं होतं पण ठीक आहे, it's okay, काय नाही. ओके, सो हे क्लिअर झालं असेल बऱ्यापैकी सगळ्यांना आता की कोणते कोणते पॉईंट्स आपल्याला ह्या लेसनमधून करायचे आहेत. सेम जे पॉईंट्स आहेत ते मराठीमध्येच्या म्हणजे मराठीमधल्या क्वेश्चन पेपरमध्ये देखील अवेलेबल आहे. सो मराठीवाली जी प्रश्नपत्रिका आहे, हां, सो ही बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता, म्हणजे बऱ्यापैकी काय काय पॉईंट्स आहेत ते सगळे तुम्ही बघू शकता. सो मराठीची पण प्रश्नपत्रिका तुम्ही बघू बघून घ्या. स्क्रीनशॉट मारायचे तर स्क्रीनशॉट पण मारून घेऊ शकता तुम्ही. मी स्लोली स्क्रोल करतो. ओके, पॉज करून तुम्ही मारले असतील. ओके, आता ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला डाउनलोड पण करायची असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता aaplaclassच्या डॉट इन वेबसाईटवरती जाऊन. aaplaclassच्या वेबसाईटवर जाऊन गुगलला सर्च करा यार डायरेक्टली, काय समज ए आय दादा वापरा तुम्ही. आन्सर की पण त्याच्या अवेलेबल आहे. एमसीक्यूज पण एका धड्याचे खूप भारी, I think so तीस ते पस्तीस एमसीक्यूज आपण चाळीस का पंचेचाळीस, हां ओके पंचेचाळीस एमसीक्यूज, तीस पंचेचाळीस एमसीक्यूजच्या शीट्स पण आपण अपलोड केल्या प्रत्येक लेसनच्या, ते पण डायग्राम म्हणजे ते पण तुम्ही डायरेक्टली करू शकता. डायग्राम बेस्ड क्वेश्चन्स पण आपण वेबसाईटवरती अपलोड केले, तर डायग्राम बेस्ड क्वेश्चन्स पण बघून घ्या. ऍक्टिव्हिटी शीट्स पण, कारण ऍक्टिव्हिटी येतात ना काय काय गोष्टींच्या, त्या ऍक्टिव्हिटी शीट्स देखील आपण अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला वेबसाईटवरती भेटून जातील. सो अशा सगळ्या गोष्टी आपण वेबसाईटवरती टाकलेल्या आहेत, फक्त तुम्ही डाउनलोड करायचं आणि बघायचं. सो भेटूया, नाही नाही जाणार आहे असा असा एक एक दिवस मित्रा जात राहणार आहे आणि तो असाच एक एक दिवस घालवत राहा, मला काही चिंता नाही. हे डॉक्युमेंट वेबसाईटवरती अवेलेबल आहे. भेटूया उद्याच्या डे सेव्हनच्या व्हिडिओमध्ये.